नगर परिषद मालकीच्या ३८०७ या जागेमध्ये येवला शहरातील व्यावसायिकांना सुमारे 40 ते 45 वर्षांपूर्वी तात्पुरत्या स्वरूपात व्यवसाय करण्यासाठी भाडेतत्त्वावर जागा दिल्या होत्या. परंतु त्या ठिकाणी त्या व्यावसायिकांनी पक्क्या स्वरूपाचे बांधकाम केल्याने माननीय उच्च न्यायालय मुंबई जनहित याचिकेमध्ये न्यायालयाच्या निर्णयानुसार 16 डिसेंबर 2007 रोजी शेष अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेऊन 67 अधिकृत बांधकामे निष्कासित आहेत. तसेच दिनांक 21 डिसेंबर 2012 रोजी देखील उच्च न्यायालयाच्या 2 या आदेशाच्या 199 अनधिकृत बांधकामे निष्कासित केली आहेत. सदर व्यावसायिकांनी याच ठिकाणी नव्याने बांधण्यात येत असलेल्या व्यापारी संकुलमध्ये गाळे आरक्षित घेऊन मिळावे अशी मागणी वेळोवेळी केली आहे. आता या व्यापारी संकुलाची आरक्षण क्रमांक 36 व्यावसायिक दुकान केंद्रमधील एकूण 102 गाळे यांचे आरक्षण सोडत मंगळवार दिनांक 8 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता येवला नगरपरिषद सभागृहात माननीय उपविभागीय अधिकारी येवला यांच्या अधिपत्याखाली काढणार असल्याची जाहिरात नगरपरिषदने वर्तमानपत्रात प्रसिद्ध केली आहे. सदर सर्व व्यावसायिक हे येवला शहरातीलच असून यापैकी बरेच गरीब होतकरू तरुणांचे उदरनिर्वाहाचे साधन नष्ट झाले आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून सदर व्यावसायिकांचे पुनर्वसन व्हावे असे लोकमत आहे. तरी सदर ठिकाणी बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलाची आरक्षण सोडत होत असल्याने या सोडतीत इतर आरक्षणासह विस्थापित व त्यांच्या कुटुंबियांना असलेल्या एकूण गाळ्यांच्या 50% गाळे आरक्षित होऊन मिळणे यासाठी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.